मंचर शहराच्या वैभवात भर टाकणाऱ्या आणि नागरिकांच्या आकर्षणाचे केंद्र असलेल्या मंचर माझं गाव माझा अभिमान या बागेला आता सुवर्ण दिवस येणार आहेत. गेल्या काही काळापासून या बागेची दुरवस्था झाली होती. मात्र नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष लक्ष्मण थोरात भक्ते आणि सर्व नगरसेवकांनी या बागेच्या नूतनीकरणासाठी कंबर कसली आहे. लवकरच ही बाग नव्या रूपात नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. एकेकाळी सुंदर असलेल्या या बागेत झाडांची वाढ खुंटली होती. स्वच्छतेचा अभाव आणि पाण्याची गैरसोय यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. या गोष्टीची गंभीर दखल घेत उपनगराध्यक्ष लक्ष्मण थोरात यांनी सर्व नगरसेवकांसह आज बागेची प्रत्यक्ष पाहणी केली. बागेतील छोटी झाडे, अंतर्गत स्वच्छता आणि पाणीपुरवठा या सर्व गोष्टींची त्यांनी बारकाईने पाहणी केली व त्या दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगी मंचर नगरपंचायतीचे संदीप पवार देखील उपस्थित होते. त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की, बागेच्या नूतनीकरणासाठी आवश्यक असलेले नियोजन पूर्ण झाले असून स्वच्छता आणि इतर तांत्रिक बाबी लवकरात लवकर मार्गी लावल्या जातील. सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे काम वेगाने पूर्ण केले जाईल. बागेच्या कामात कोणताही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, असे उपनगराध्यक्षांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी उपस्थित नगरसेवकांनीही बागेचे सौंदर्य पुन्हा मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगितले. या निर्णयामुळे मंचरकर नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असून बागेचे काम कधी पूर्ण होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी नगरपंचायतीचे कर्मचारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी सर्व जमलेत, काय विषय आहे?
या ठिकाणी मंचर शहरामधील प्रामुख्याने जे महत्त्वाचं ठिकाणी जे एंट्री करताना पहिलं दिसतं माझा गाव माझा माझं शहर माझा अभिमान हे जे स्टॅच्यू या ठिकाणी बनवलेलं गेलं आहे. गेले अनेक एक दीड वर्षापासून याची अत्यंत दैनंदिन अवस्था झालेली होती, परंतु आमच्या सर्व नगरसेवकांनी सगळ्यांनी आम्ही सर्वांनी मिळून याचा विचार केला पहिल्यांदा का आपल्याला गाव साफ करायचं तर पहिली सुरुवात या ठिकाणापासून करूयात, जेणेकरून आपण जी महत्त्वाची सुरुवात या ठिकाणापासून करणार आहेत. या ठिकाणी सगळी स्वच्छता अस्वच्छता झालेली आहे, ते स्वच्छ करून या ठिकाणाच्या लाईटी बंद आहेत, त्या लाईटी चालू करणे असे अनेक कामे या ठिकाणावर पेंडिंग आहेत. आम्ही संबंधित अधिकारी बांधकाम खात्याचे अधिकारी माननीय श्री पवार साहेब यांना या ठिकाणी सर्व सूचना केलेल्या आहेत आणि त्यांनी आम्हाला सांगितलं आहे या एक दोन चार दिवसाच्या नंतर आम्ही या ठिकाणी या सर्व कामांना सुरुवात करून हे पहिले सर्वात पहिले प्रथमतः याला अति व्यवस्थितरित्या करून याचे काम करून घेऊ.
मंचरमध्ये अनेक समस्या बाकी राहिलेल्या आहेत, कशा पद्धतीने सोडवणार आहेत त्या?
नक्कीच
लाईटी असेल किंवा आणखीन अं, रस्त्यांना खड्डे बिड्डे असतील.
नक्कीच मंचर शहरामधील रस्ते असतील, ड्रेनेज असेल, लाईटच्या समस्या असतील, आम्ही सर्व नगरसेवक आमचे सर्व सहकारी मिळून आम्ही सर्वजण ठिकठिकाणी जाऊन जिथे पुन्हा सर्वसामान्य लोकांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर राहू आणि त्यांच्या सर्व अडीअडचणी समजून त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, दादा असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.